नमस्कार मंडळी, आज आहे आमच्या अहोंचा वाढदिवस. आज सात जुलै, म्हणून घरातल्या घरात छोटंसं केलेलं सेलिब्रेशन. गुलाबजाम केले त्यांच्या आवडीचे मी, आंबोळी आणि चटणी बनवली. असा आज दुपारी मेनू होता. आणि आता असंच घरातल्या घरात म्हणून केक आणलाय, केक कटिंग करतोय. आता संध्याकाळी सहा वाजता आम्ही केक कटिंग केला. आम्ही म्हणजे मिस्टराने केक कटिंग केला, हां, नाही तर तुम्ही म्हणाल आम्ही कटिंग केला काय म्हणताय.
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Nilesh, happy birthday to you, may God bless you, may God bless you dear, happy birthday to you.
ए, आमच्याकडे कॅसेट आहे. कॅडबरी कशी बोलते ही? हम्म.
कुठल्याही बाजून गेलो तरी तो मध्येच. बरं का?
अरे हा मस्त आहे.
ठीक आहे बाबा.
है ना, हा भारी आहे ना कसाटावाला.
देऊ का कापून?
मी काय बोलतो, इकडे बघा. फोटो नाही, व्हिडिओ आहे ना.
Birthday to you.
अरे कंजूस. बघा.